Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अबकी बार 400 पारचा नारा देणाऱ्या नरेंद्र मोदींनी फक्त 150 जागा जिंकवून दाखवण्यात असं आव्हान वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मोदींना दिले. ते अकोला जिल्ह्यातील पारस येथे कुणबी समाज मेळावा संपन्न झाल्यावर माध्यमांशी बोलत होते. केंद्र सरकार जमिनीवर असणाऱ्या वस्तुस्थितीपासून दूर असल्याचं आंबेडकरांनी म्हटले. त्यामुळे त्यांना इतर पक्षात फूट पाडावी लागत असल्याने त्यांनी सांगितले. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबद्दल आणि त्यांच्या जागांच्या कोणत्या प्रस्तावाबद्दल आपल्याला काही माहिती नसल्याचं आंबेडकरांनी म्हटलंय. काल आपल्याकडून देण्यात आलेल्या प्रस्तावाबद्दल काही बोलण्यात यावेळी प्रकाश आंबेडकरांनी नकार दिला. दरम्यान केंद्रातील सरकार हे धनदांडगे आणि व्यापाऱ्यांचं असल्याचं शेतकऱ्यांनी ते उलटून टाकावं असं आवाहन यावेळी आंबेडकरांनी केलंय. अकोल्यातील पारस इथे आज कुणबी संवाद मेळावा पार पडतो. या मेळाव्यात प्रकाश आंबेडकरांनी संवाद साधणार असल्याने मेळाव्याच्या कार्यक्रमाला आले असता त्यास मोठं स्वागत करण्यात आलं. टाळ मृदुंगाचा गजर, अमाप उत्साह अशा भक्तिमय वातावरणात प्रकाश आंबेडकरांचं स्वागत केलंय. आंबेडकरांनी वारकऱ्यांसोबत टाळ मृदुंगाच्या गजरात आनंद लुटलाय. इतकंच नव्हे तर बाळापूर तालुक्यातील वतीने ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं आहे. यवतमाळच्या पुसुंद शहरातील आंबेडकर चौकातील दुकानांना काल मध्यरात्री दरम्यान अचानक आग लागली. या आगीमध्ये काही दुकाने जळून खाक झाले. आगीमुळे व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाच्या जवानांनी अथक परिश्रम घेतले. आग आटोक्यात येत नसल्याने जेसीबीद्वारे काही दुकानांचे शटर उघडण्यात आले. सदर आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाचे देण्याची मागणी करत पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. मराठा आमदार मंत्र्यांकडून फडणवीसांना मराठ्यांची जिरवायची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांना माझी विनंती आहे की फडणवीस मराठा समाजावर दडपशाही करायला लागले आहेत, त्यांना थांबवा, अन्यथा आम्हाला नाईलाजाने न्यायालयात जावे लागेल, असा इशारा जरांगे यांनी दिला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अकोला जिल्ह्यातून गुन्हेगारी क्षेत्रातील एक बातमी समोर आली असून कुख्यात गुन्हेगार विश्वास सरकटे यांच्यावर अकोला पोलिसांनी MPD अंतर्गत कारवाई केली. विश्वासावर गंभीर गुन्हे दाखल केले आहे. तसेच त्यांनी याआधी अटक करण्याआधी गेलेल्या 4 पोलिसांवर चाकूने वार केले होते. यात पोलीस गंभीर जखमी झाले होते. कुठल्याही कारवाईवर विश्वास जुमानत नसल्याने अकोला पोलिसांनी त्यांच्यावर कठोर कारवाई केली आहे. विश्वास सरकटे याला अकोला जिल्हा कारागृहात 1 वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात आला आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. महाराष्ट्र शासनाच्या वतीने ग्रंथ उत्सव उपक्रम राबविला जात आहे. ग्रंथोत्सव दरवर्षी जिल्हा स्तरावर राबविला जातो, परंतु यावर्षी याचा मान चोपडा तालुक्याला मिळालेला आहे. जिल्हा ग्रंथालय चोपडा नगर वाचन मंदिर अमर संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रंथोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानिमित्त आज महात्मा गांधी चौकातून ग्रंथदिंडी काढण्यात आली. यावेळी ग्रंथदिंडीची पूजा माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, जिल्हा ग्रंथालय अधिकारी सुहास रोकडे, चोपडा नगर वाचक मंदिराचे अध्यक्ष आशिष भाई गुजराती यांच्या हस्ते करण्यात आला आहे. पश्चिम बंगालमधील तृणमूल काँग्रेस पक्षाचे नेते शहाजहां शेख विरोधात कल्याणमधील भाजप कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आहे. पश्चिम बंगाल येथील संदेशखाली गावात तृणमूल काँग्रेस पक्षाचे नेते शहाजहां शेख यांच्या मार्फत महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ कल्याण पश्चिम येथील छत्रपती संभाजीनगर चौकात भाजपचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जोडमारो आंदोलन केलं आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. पाम बीच मार्गावर जॉगिंगसाठी निघालेल्या सायकल स्वाराला टॅक्सी चालकाने धडक दिल्याची घटना समोर आली आहे. पाम बीच मार्गावर अक्षर सिग्नल जवळ हा अपघात झाला आहे. यामध्ये सायकल स्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अवतार सैनी असे मृत सायकल स्वाराचे नाव आहे. मित्रासोबत पहाटे चेंबूरवरून खारघरच्या दिशेने सायकलवरून जाण्यासाठी निघाले असता भरधाव टॅक्सीने त्याच्या सायकलला धडक दिली. या प्रकरणी टॅक्सी चालकावर NRS police ठाण्यातून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी टॅक्सी चालकास अटक करण्यात आली असल्याची माहिती NR police उपायुक्त पंकज डहाणे यांनी दिली आहे. विधिमंडळाच्या लॉबीत शिंदे गटाच्या आमदारांमध्ये राडा झाल्याची माहिती समोर आली आहे. शिंदे गटाचे आमदार दादा भुसे आणि महेंद्र थोरवे यांनी एकमेकांना धक्काबुक्की केली. विधिमंडळाच्या लॉबीमध्येच हा राडा झालाय. यानंतर शंभूराज देसाई यांनी भारत गोगावले यांना यामध्ये मध्यस्थी करावी लागली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभागृहामध्ये आले होते. त्यावेळी शिवसेना प्रवक्ते भरत गोगावले आणि इतर शिंदे गटातले आमदार यांच्यासोबत होते. त्यानंतर मुख्यमंत्री सभागृहामध्ये गेले. त्यावेळी लॉबीमध्ये महेंद्र थोरवे आणि दादा भुसे यांच्यामध्ये धक्काबुक्की झाल्याची माहिती समोर आली आहे. कोणत्या कारणावरून हा वाद झाला हे अद्यापही समजू शकलेलं नाही. मात्र ज्या पद्धतीने हा वाद झाला एकाच पक्षातील दोन नेत्यांमध्ये झाल्याचं समोर आला. यावरून राजकीय वर्तुळात पक्षांतर्गत कलहाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तारखा या महिन्यात जाहीर होऊ शकतात. सर्वच पक्षांनी आपले मते उघडण्यास सुरुवात केली आहे. भाजप आज शुक्रवार 1 मार्च दुपारपर्यंत उमेदवारीची पहिली यादी जाहीर करू शकते. या यादीत 100हून अधिक नवे समाविष्ट असण्याची शक्यता आहे. सत्ताधारी पक्षाकडून पहिल्या यादीत भाजपच्या दिग्गजांना तिकिटे दिले जाऊ शकते. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यापर्यंत सर्वांचा समावेश असू शकतो. सह्याद्री बुलेटिनमध्ये ते थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.